मुंबईतल्या भांडूपच्या नरदास नगर परिसरात रविवारी घडलेल्या विचित्र अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मातीनं भरलेला डंपर टेंभीपाडा रोडवर चढणीवर असताना अचानक वाहन चालकाचं नियंत्रण सुटलं आणि तो उतारावरून खाली येत एका टेम्पोवर आदळला. त्या ठिकाणी असलेल्या एका व्यक्तीला टेम्पोची धडक लागून तो 15 फूट खाली कोसळला. संतापजनक बाब म्हणजे ही जखमी व्यक्ती तब्बल 15 मिनिटं दुर्घटनास्थळी जखमी अवस्थेत पडून होती. जमलेल्या बघ्यांच्या गर्दीमधून एकानंही त्याला इस्पितळात हलवण्याची साधी माणुसकी देखील दाखवली नाही. याउलट या इसमाचे फोटो काढण्यातच अनेक जण व्यस्त होते. अखेर अजिंक्य भोसले या दक्ष नागरिकांना आणि त्याच्या सहकार्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी व्यक्तीला नजीकच्या इस्पितळात दाखल केलं, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
डंपर आहे हा रिव्हर्समध्ये घुसला, मग तिथे टेम्पो उभा होता, त्या टेम्पोवर धडक दिली आणि तिथे एक भंगारवाला बसला होता, तो कोसळून खाली गेला. एवढा जबरदस्त प्रमाणात गेला की त्याचा पाय पूर्ण कट झालेला होता, पण तो वाचू शकला असता. लोकांनी 20-25 मिनिटं खाली होता, लोकांनी फक्त बघ्याची भूमी घेतली.
त्या ठिकाणी जेव्हा हा डंपर जेव्हा रिटर्न येत होता तेव्हा त्या जो दुसरा तिथे टेम्पो होता त्याला तो धक्का लागला आणि तिथे एक भंगारवाला जो नेहमीचा बसलेला असतो दर रविवारी असा वगैरे तो तिथे बसलेला असतो, तो खाली पडला आणि तो प्रचंड प्रमाणात एवढा खाली पडला की त्याचा एक पाय त्यावेळेला गेलेला. पण जे लोकं होती ती नुसती शूट बीट करत राहिलेली, तर त्याला त्वरित हलवलं नसतं. जर त्याच वेळेला जर झालं आणि त्यावेळेला जर हलवलं गेलं असतं तर आज तो वाचला असता.